सत्तेसाठी बीजेपी कोणत्या स्टेपला जाऊ शकते ह्या 2 दिवसामध्ये अखंड महाराष्ट्र पाहतो. MIM बरोबर युती आणि एका ठिकाणी काँग्रेस बरोबर युती सत्तेसाठी. ठीक आहे, सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून ते तोडले असेल तुम्ही, पण सत्तेसाठी तुम्ही एकत्र आलात म्हणजे आज तुम्हाला पुन्हा हिरव्याची गरज भासली.
कोल्हापूरच्या मूलभूत प्रश्नामध्ये सर्वात प्रथम जर आम्ही जर कोल्हापुरामध्ये जर आजची पहिली मोठी जे गेली जवळजवळ 2 ते 3 वर्ष कोल्हापुरामध्ये जनतेमध्ये जो असंतोष आहे ते खड्डेमुक्त कोल्हापूर ही आमची प्राथमिकता यामध्ये असणार आहे. आता मोदींनी ज्याप्रमाणे उल्लेख केला पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून दोन महत्वाचे मुद्दे आहेत, एक रंकाळा प्रदूषण आणि पंचगंगा प्रदूषण. या कोल्हापूर शहराला जवळजवळ गेली 20 वर्ष या प्रदूषणानं घेरलेला आहे. यामध्ये अनेक प्रकल्प उभा केले गेले. मग त्यामध्ये पहिला प्रकल्प असेल तो जयंती नाल्यांच्या नंतर जो STP प्रकल्प केंद्र सरकारने गेला 72 कोटीचा, त्यानंतर रंकाळ्याच्या पासून येणाऱ्या 5 MLD पाण्यासाठी केलेला प्रकल्प, एवढं करूनही पंचगंगा प्रदूषणमुक्त होत नाही. आणि पर्यावरणाच्या दृष्टिकोनात रस्त्याच्या बरोबर धुळीचा सुद्धा प्रश्न फार मोठा आहे. या प्रश्नाच्या बरोबरच कालच्या जाहीरनाम्याने आजच्या आमच्या जाहीरनाम्यामध्ये ठोस मुद्दे जर आमच्याकडे जर बघितले, आपण जर याकडे जर लक्ष जर घेतलं तर कर वसुलीची सुटसुटीत योजना, त्याचबरोबर योग्य सन्मान असेल, झोपडपट्टी गृहनिर्माण, यामध्ये कोल्हापूर शहरामध्ये जवळजवळ घोषित 27 झोपडपट्ट्या आहेत. या 27 झोपडपट्ट्यामध्ये अनेक जाग्याचे प्रश्न सोडवत असताना केंद्र सरकारनं अनेक गृहनिर्माण योजना केंद्र आणि राज्य सरकारनं दिल्या आणि त्या ठिकाणी झोपडपट्टीमध्ये मूळ या प्रशासनाकडनं एक मोठी चूक होते की काही लोकांच्याकडे जागा जास्त आहेत, काही लोकांच्याकडे जागा कमी आहेत. या दृष्टिकोनात सरसकट देत असताना त्या ठिकाणी हे प्रकल्प अनेक झोपडपट्टीमध्ये राबवले गेले जाणार आहेत. पण प्रशासन आणि कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये असणारे सर्व नगरसेवक आणि महापौर यांच्या माध्यमातून हा झोपडपट्टीच्या सुद्धा विकासाचा मुद्दा हा आमच्याकडं खूप चांगल्या पद्धतीने घेतला जाईल. शिक्षक आणि युवकांचं धोरण आम्ही या ठिकाणी जाहीर केलं आहे. त्याचबरोबर आरोग्य सेवेमध्ये प्रत्येक प्रभागामध्ये एक मोफत प्राथमिक आरोग्य केंद्र. आज जर कोल्हापुरामध्ये जर बघितला तर सावित्रीबाई फुलेचा दवाखाना असेल, पंचगंगाच्या जवळ असताना पंचगंगा हॉस्पिटल असेल आणि काही जे ठराविक जे हॉस्पिटल जर सोडली तर अनेक दवाखाने हे बंद अवस्थेमध्ये वॉर्डमध्ये आहेत. ते प्रत्येक वॉर्डामध्ये पुनरुज्जीवित करण्याचा एक संकल्प आम्ही या ठिकाणी सोडलेला आहे. पाण्याचा प्रश्न असेल, शहराच्या विकास आणि मूलभूत पायाभूत सुविधा आणि सर्वांमध्ये कोल्हापूर शहरामध्ये आज एक मोठा प्रश्न जो आहे की ज्याच्यामध्ये काँग्रेस आणि शिवसेना या पक्षाने सुद्धा पुढाकार घेतलेला आहे की कचऱ्याच्या बाबतीत कचऱ्याचं गेली 2 ते 3 वर्ष योग्य निर्मूलन होत नाही आहे. मग त्यामुळे ते काही खाजगीकरण असेल, काही गाड्या कमी असतील, काही तिथल्या कामगारांचे आणि प्रशासनाचे प्रश्न असतील, या प्रश्नावर कचरा कुठेही रस्त्यावर दिसणार आहे अशा प्रकारचं योग्य नियोजन या ठिकाणी आम्ही करू. आज आम्ही हा वचननामा आपल्या समोर देत आहोत आणि या पद्धतीनं येणाऱ्या निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि शिवसेना यांची सत्ता या महानगरपालिकेवर येणार याबद्दल आम्हाला ठामपणाने विश्वास आहे. लोकांना बदल पाहिजे. महायुतीच्या सरकारनं एक वर्ष 10 आमदार या कोल्हापूर जिल्ह्यानं दिले, पण कोणत्याही प्रकारे कोल्हापूरचं योग्य नियोजन आणि जे काही आहे ते वाहतूक व्यवस्था कोलमडलेली आहे, रस्ते अपुऱ्या अवस्थेमध्ये आहेत, कचऱ्याचं निर्मूलन योग्यपणानं होत नाही, त्यामुळं लोकांनी पर्याय म्हणून आम्हाला स्वीकारलेला आहे. आणि या सर्व वचननाम्याला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष कटिबद्ध असेल.
पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेले शिवसेना वचननामासाठी सर्व मीडियातील सर्वच चॅनल्स, न्यूज पेपर या सर्वांचं मी शिवसेनेतर्फे, काँग्रेसच्या तर्फे सहर्ष स्वागत करतो. सन्माननीय सहसंपर्क नेत्यांनी जे मुद्दे मांडले तर त्याच मुद्द्यावर आपला फार वेळ न घेता सध्या परिस्थितीच्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या घडामोडी चालू आहेत, वचननामा व्यतिरिक्त मी थोडंसं 2 मिनिटं बोलतो. ज्या बीजेपीने, शिंदे सेनेने नेहमी वारंवार सन्मान्य उद्धवजी ठाकरे साहेबांच्यावर आरोप करण्यात आले की यांना राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा आय काँग्रेस असेल ह्या लोकांच्या बरोबर किंवा ह्या पक्षाच्या विचारधारेबरोबर जाऊन यांनी आपला हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेबजी ठाकरे यांचा विचार विकला, त्यांच्या विचारांची बांधिलकी सोडली, अशा बरेचसे आरोप प्रत्यारोप नेहमी वारंवार गेली 5 वर्ष झाली बीजेपीच्या माध्यमातून होतात. पण सत्तेसाठी बीजेपी कोणत्या स्टेपला जाऊ शकते ह्या 2 दिवसामध्ये अखंड महाराष्ट्र पाहतो.
MIM बरोबर युती आणि एका ठिकाणी काँग्रेस बरोबर युती सत्तेसाठी. ठीक आहे, सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून ती तोडली असेल पुन्हा, पण सत्तेसाठी तुम्ही एकत्र आलात म्हणजे आज तुम्हाला पुन्हा हिरव्याची गरज भासली असं त्यांनी सिद्ध करून दाखवलं महाराष्ट्र स्टेटमध्ये. आणि ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही. थोडक्यात आपल्या कोल्हापुरी भाषेत सांगायचं गेलं की आपलं ते बाळ आणि दुसऱ्याचं कार्ट, आपलं ते बाळ आणि दुसऱ्याचं कार्ट ही संकल्पना बीजेपीने अजूनही अद्ययावत ठेवलेली आहे. त्यांना असं जाणवतं की ते जे करतील, ते जे सांगतील ते प्रत्येकाने ऐकावं आणि तीच पूर्व दिशा असली पाहिजे. आणि आज अशी परिस्थिती आहे, सन्माननीय देवणे दादांनी ज्या पद्धतीने सांगितले की महानगरपालिकेमध्ये कोल्हापूर शहराच्या हद्दीमध्ये जनतेला काय हवं आहे, तर हेच हवं आहे की विकास. आता तुम्ही हिंदुत्व हा पार्ट बाजूला ठेवा, असं जनताच आता आतल्या अंगाने किंवा अंतर्मनाने बीजेपीला सांगत आहे, तुमचा आता आम्हाला भारूड ऐकायला वेळ नाही, आम्हाला कोल्हापूर शहराचा, कोल्हापूर जिल्ह्याचा विकास हवा आहे. हे यातून या संकल्पनेतून दिसतं. जो जाहीरनामा शिवसेनेच्या माध्यमातून प्रसिद्धीस झाला, अतिशय चांगले टिपिकल मुद्दे जेणेकरून जनतेला भावतील, जनतेच्या मनामध्ये ज्या संकल्पना आहेत, जनतेच्या मनामध्ये जे प्रश्न आहेत तेच प्रश्न, तोच वचननामा, तोच जाहीरनामा आम्ही शिवसेनेतर्फे आज प्रसिद्ध करत आहोत. आणि आमच्या बरोबर अगदी खांद्याला खांदा लावून अगदी तगड्या मनाने काँग्रेस देखील आमच्या बरोबर आहे. त्यामुळे आम्ही ह्या वचननाम्याबरोबर काँग्रेसच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे, सन्माननीय बंटी साहेबांचे, आसगावकर साहेबांचे, सचिनभाईंचे आम्ही शिवसेना पक्षातर्फे आभार मानतो.